पळवून नेणे व पोक्सो गुन्ह्यातील फरारी आरोपीतास शिताफीने केले अटक. karad शहर पोलीस ठाणे गुन्हे प्रकटीकरण शाखेची उल्लेखनीय कामगिरी. याबाबत पोलिसांकडून मिळालेली माहिती अशी की karad शहर पोलीस ठाणे हद्दीमधील दिनांक एकतीस दहा दोन हजार तेवीस पासून फरारी आरोपित याने दिनांक तीस दहा दोन हजार तेवीस रोजी karad शहर पोलीस ठाणे हद्दीत एका अल्पवयीन मुलीस आमिष दाखवून पळवून नेल्याचा गंभीर अपराध करून पोलिसांच्या नजरेआड राहत बेमालूमपणे फरार असणाऱ्या आरोपित याचा शोध घेऊन त्या आरोपितास अटक करण्याचे आदेश समीर शेख पोलीस अधीक्षक satara, अप्पर पोलीस अधीक्षक आंचल दलाल, वरिष्ठ पोलीस निरीक्षक के एन पाटील व गुन्हे प्रकटीकरण शाखेस दिले होते. त्याप्रमाणे karad शहर पोलीस ठाणे गुन्हे प्रकटीकरण शाखेचे पोलीस उपनिरीक्षक पतंग पाटील पोलीस अंमलदार यांनी सदर गुन्ह्यातील फरारी आरोपित बजा उर्फ बजरंग सुरेश माने राहणार बुधवारपेठ karad तालुका karad याची गोपनीय बातमीदार तयार करून माहिती काढण्याचे प्रयत्न सुरू केले होते. दिनांक दोन चार दोन हजार चोवीस रोजी गोपनीय बातमीदाराकडून प्राप्त खात्रीशीर बातमीप्रमाणे खातरजमा करत नमूद आरोपित हा karad परिसरात येणार असल्याची खात्रीशीर बातमी मिळाल्याने पोलीस उपनिरीक्षक पतंग पाटील व त्यांचे गुन्हे प्रकटीकरण पथकातील पोलीस कॉन्स्टेबल आनंदा जाधव, महेश शिंदे यांनी karad शहरालगत वारुंजी फाटा पाटण रोड येथे सापळा रचून थांबले असताना त्यास पोलिसांची चाहूल लागल्याने तो पळून जाण्याच्या तयारीत असतानाच गुन्हे प्रकटीकरण शाखेचे पोलीस उपनिरीक्षक पतंग पाटील, पोलीस अंमलदार, पोलीस कॉन्स्टेबल आनंदा जाधव व पोलीस कॉन्स्टेबल महेश शिंदे यांनी त्यास पाठलाग करून शिताफीने पकडले. बजा उर्फ बजरंग सुरेश माने वय वर्ष तीस राहणार बुधवारपेठ karad तालुका karad हा नमूद गुन्हे केलेपासून फरार झाला होता. सदर फरारी आरोपित पकडण्याची कामगिरी karad शहर पोलीस ठाण्याचे गुन्हे प्रकटीकरण शाखेचे पोलीस उपनिरीक्षक पतंग पाटील यांनी त्यांचे गुन्हे प्रकटीकरण शाखेचे अंमलदारासह केली आहे. फरारी आरोपीची गोपनीय बातमीदाराकडून माहिती मिळवून तपासचक्र फिरवत कसोशीने माहितीच्या आधारे महिला अत्याचाराच्या गुन्ह्यातील फरारी आरोपित बजा उर्फ बजरंग सुरेश माने राहणार बुधवारपेठ karad तालुका karad यास पाठलाग करून शिताफीने ताब्यात घेतले. त्याच्याकडे सखोल चौकशी व तपास केल्यानंतर त्याने गुन्हा केल्याची कबुली दिली असून त्यास अटक करण्यास karad शहर डीबी पथकाने यश मिळवले आहे. पुढील कारवाई पोलीस उपनिरीक्षक सुभाष फडतरे हे करत आहेत.